ज्या ज्या उरात आहे, ज्या ज्या उरात आहे तळमळ प्रबोधनाची, ज्या ज्या उरात आहे, ज्या ज्या उरात आहे तळमळ प्रबोधनाची, ते ते समोर नेतील चळवळ खरी श्री भीमाची. मज वंदनीय मज वंदनीय आहे तो वीर कीर्तिनंदा, रक्षिली बाग ज्याने इथे निळ्या फुलांची.
आज हॅलो, हॅलो, इसको सबसे ऊपर रखना. हॅलो, निलेश जीवन सोळे साहेब यांनी आज भीम जयंतीच्या निमित्ताने आणि वास्तुपूजन या निमित्ताने Kranti Milan आणि संच नागपूरवरून आमंत्रित केलेला आहे. करिता मी सर्वांना अशी विनंती करते की ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत माझा आवाज पोहोचतोय त्यांनी या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि सर्वप्रथम भगवान बुद्ध, अखिल विश्वाला करुणा, मैत्री आणि समतेचा, शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, बाबासाहेबांचे दुसरे गुरु संत कबीर, चांभार समाजात जन्माला येऊन व्यवस्थेवर, अंधश्रद्धेवर कडाडून प्रहार केले असे संत रविदास महाराज, संत तुकाराम महाराज आणि हातात नंगी तलवार उपसून खऱ्या अर्थानं बहुजनांचं राज्य प्रस्थापित केलं असे छत्रपती शिवाजी महाराज. त्याचप्रमाणे आपल्या वैभवाचा त्याग केला, अज्ञान अंधकाराच्या गर्तेत सडून पडलेला या बहुजन समाजाला ज्ञानाच्या प्रकाशात आणण्यासाठी आपले जो त्रास घेतलाय असे ज्योतिबा फुले.